सर, Solapur जिल्हा हा धार्मिक पर्यटन म्हणून Maharashtra च्या नकाशावर येतोय. इथं अनेक धार्मिक पर्यटन स्थळं आहेत आणि जे काही स्मारकं रखडली होती त्यामध्ये नामदेव स्मारक असेल, बसवेश्वर स्मारक असेल, तसेच आरण येथील संत सावतामाळी स्मारक असेल, यासाठी आपण खूप बैठक घेतलेत. ती काय स्टेज आहे सध्या?
नाही बघा, आता सर्वांना माहीत आहे की Solapur जिल्ह्यात संतांच्या भूमी म्हणून त्याची ओळख आहे. आता संत सावता माळी स्मारक ऑलरेडी माननीय पालकमंत्री साहेबांनी त्यासाठी खूप प्रयत्न केला आणि म्हणून तो थेट कॅबिनेटमध्ये दीडशे कोटीसाठी तो मंजूर पण झालेला आहे. आता त्याचे जे डिझाईन आहे तो आता ऑलमोस्ट फायनल स्टेजेसवर आहे की त्याच्या डिझाईन कसं असेल, काय कुठल्या प्रकारचे असेल. मला वाटतं की तीन ते चार आठवड्यात तो डिझाईन पण फायनल होईल आणि त्याच्या त्या ठिकाणी आम्हाला थोडं भूसंपादन करावे लागेल. जवळपास मला वाटतं की नऊ किंवा दहा शेतकऱ्यांचे भूसंपादन करावे लागेल. त्यांच्यासोबत माझी पण बैठक झाली आहे, प्रांतची तीन चार बैठका त्यांच्यासोबत झालेल्या आहेत. आता त्यांना ज्यांचे जमीन जात आहे, कारण शेवट मतलब तोच पंढरपूरसारखा विषय आहे की आम्ही स्मारक तयार करू किंवा कॉरिडॉर तयार करू, ज्यांचे जमीन जात आहे त्यासाठी ते आमच्यासाठी खूप मोठे स्टेक होल्डर झाले. जोर जबरदस्तीने करून त्यांच्याकडून पण भूमी घेण्याची आमची धारणा नाही आहे, म्हणून त्यांच्यासोबत चर्चा झाली आमची. त्यांची काय अपेक्षा आहे आणि नियम आणि कायद्याप्रमाणे आम्ही त्यांना काय किती देऊ शकतो त्यावर चर्चा सुरू आहे. मला वाटतं की दोन ते तीन आठवड्यात तो पण प्रश्न सुटेल. भूसंपादन मला वाटतं की निन्यानवे टक्के मला खात्री आहे की जे भूसंपादन संत सावता माळीच्या स्मारकसाठी आहे तो राजी खुशीने ते मतलब थेट वाटा घाटीनेच होईल आणि एक वेळी तो झाल्यानंतर मग टेंडर आणि त्यानंतर त्याच्या ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन जे आहे तो सुरू होईल.
प्रक्रिया
मला वाटतं की ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन सुरू व्हायला ऑक्टोबर शेवटीपर्यंत तो सुरू झाला पाहिजे. ऑक्टो नोव्हेंबरपर्यंत पकडा तुम्ही.
बसवेश्वर स्मारक आणि नामदेव स्मारक.
बसवेश्वर स्मारकसाठी, संत बसवेश्वर स्मारकसाठी एक नंबर वन एक समिती गठीत करावी लागेल. त्यामध्ये माननीय पालक मंत्री साहेबांनी पुढाकार घेतली आहे. ऑलरेडी एक आमची बैठक झाली आहे, त्यामध्ये आमदार होते, Solapur जिल्ह्याचे तीन चार आमदार पण होते, समाधान आवताडे साहेब होते, सचिन कल्याण शेट्टी साहेब होते, विजय देशमुख साहेब होते. आता निर्णय असा काहीच आहे की प्रत्येक जे माननीय आमदार आहेत ते दोन तीन सदस्य नेमतील आणि हे सदस्यांना पण आम्ही संत बसवेश्वर स्मारक समितीमध्ये घेणार आणि त्यानंतर तो समिती बसून कोण आर्किटेक्ट असेल, कोण काय कन्सल्टंट असेल ते सगळे प्लॅनिंग होईल. आणि संत बसवेश्वर स्मारकसाठी ऑलरेडी मंगळवेढामध्ये कृष्ण तलाव आहे, ते कृष्ण तलावशी लागून जवळपास मला वाटतं की अठरा एकरची जमीन आहे, अठरा हेक्टरची जमीन आहे. त्यापैकी जेवढा जमीन स्मारकसाठी लागणार तेवढा जमीन आम्ही देऊ. त्याच्या अबकडे एक प्रस्ताव असते, ते तहसीलदारकडून ऑलरेडी माझ्याकडे आलं आहे. जमीन देण्याची आमची पूर्ण तयारी आहे. एक वेळी समिती गठीत झाल्यानंतर माननीय आमदारकडून जे सदस्य नेम नेमायचे आहे ते मला वाटतं की लवकरच होईल आणि एक वेळी समिती गठीत झाल्यानंतर शासनच्या वतीने कलेक्टर म्हणून मी समितीला तो जागा हस्तांतरण करणार. जगाची मालकी शासनची राहील, पण त्यांना मी स्मारक बांधण्यासाठी तो हस्तांतरण करणार. फक्त समिती मला वाटते लवकर गठीत होईल आणि त्यानंतर मी जागा हस्तांतरण करून समिती गठीत झाल्यानंतर जे आर्किटेक्ट आहेत, कन्सल्टंट आहेत, त्यांची पण अपॉइंटमेंट होईल, समिती करेल, समितीचा अधिकार आहे तो. आणि त्यानंतर अगेन टेंडर आणि सगळे जे कन्स्ट्रक्शन आहे तो सुरू होईल.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.